तुम्हाला. ये चल.
हे तुला काय वाटलं ग? नमस्कार मंडळी, तर आज बघू आपण आपली गणेशची मम्मी काय करते. सर्वात पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो.
काय करताय एवढं जवळ घेऊन होय हो.
काय करते ग?
हे राडा काढते.
पण आहे का की बघा, मी ही 14-15 लाख रुपये घालून फसलोय बघा.
कशानं?
काय त्या जी पत्र्याच्या घरात राडा करत होती का तसाच राडा करायला लागली. काय करावं आता?
अहो, हे मग आता घाण झालंय ना, मग सगळं स्वच्छ करायला नको का?
आणि ही दोघं काय करते ती बघा हो.
या मित्रांनो, गुड्डे खायला.
हा, या या, गुड्डे गुड्डे गुड्डे.
ही बघा कसला राडा काढलाय, हिला काय कळतच नाही. हा 14-15 लाख रुपये गेलं माझं आणि घरात समजा समजा राडाच करून ठेवलाय हो का बघा, हाय का?
अहो राडा बिडा काय सुद्धा नव्हता. आज मी घर स्वच्छ करायला काढलं की झोपलेलं उठले तर मोबाईल घेतला, मला म्हणलं थांब थांब धावतो सगळ्यांना. आता तुम्हीच सांगा, एकदमच राडा जर काढला ना, असं जर मोबाईल आणल्यावर लगेच मी कुठनं स्वच्छ करावं?
पण असं व्हाय नाही पाहिजे ना.
मग सगळं स्वच्छ महिन्याला एकदा तर घर क्लीन करायला पाहिजे का ना ग?
तर मित्रांनो आज हिनं साफसफाई करायची काढलेली आहे बघा समधी. आणि आमची दोन मुलं काय करतात बघा, एक गुड्डे खायला लागली ती. या गुड्डे खायला
माझंच घेतलंय चोरून.
या या गुड्डे खायला या.
नक्की या. ह्यांच्या दोन मुलांचं गुड्डे खाऊन टाका.
हो जरा तुम्हाला
यावंच लागते, यावंच लागते गुड्डे खायला.
बर,
होय जरा तुम्ही लय सारखं गोड गोड बोलता, जरा ह्याचा रस प्या म्हणजे मग जरा तोंड अजून गोड होईल तुमचं.
धरा, तुम्ही पण खावा.
वर
अगं काय बोलते अगं, ती कारले ते अगं कडू एक तोंड पडल की ग माझं.
म्हणून म्हणलं आधीच काय लय गोड बोलतं, कडू बोलते म्हणून सांगतेय कारल्याचा रस प्या म्हणून.
अगं ही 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 खाल्ल्याशिवाय माणसाच्या तोंडाला खरी तर चव येत नाही. हा
चव येत नाही, चव जाते म्हणा.
चव येत नाही. ही कारलं नेहमी खावं, ही हेल्दी खाणं आहे. ही कारलं खाल्ल्याचे फायदे किती आहेत तुला माहिती आहे का?
काय तर
आपल्याला पित्त होत नाही. तर मित्रांनो हिला कमेंट करून सांगा कारलं खाल्ल्याला फायदा किती असतं तर.
सांगा म्हणजे मला मग पित होतंय म्हणजे मी बी खात
हा हे अजून सारखं हे हो का छातीत कळ हाणते सारखं आणि पित्त होतंय. आणि मला म्हणते कारलं खायचं ना, कारलं खात जा.
बरं करा गुड्डे माझ्यातर्फे तुम्हाला. ये चल
हे तुला काय वाटलं ग? हा
गुड्डे चल.
असलं बोलते ती,
का हो मला मगाशी म्हणलेलं एक बिस्किट द्या म्हणलं तर मला कसं केलं माहिती का? धर चल कुकू असं केलं का?
असलं बोलायचं असतं होय का?
मला कसं वाटलं असेल तेव्हा, आता तुम्हाला कसं वाटलं?
असं नाही करायचं.
म्हणलं एक द्या म्हणलं तर मला म्हणलं ये चल कुकू धर धर.
होय होय, असलं खोटं बोल जाऊ नको काय बे.
म्हणलं खाल्लं सुद्धा नाही बिस्किट. खट्ट नाही, खरंच आहे.
पुस पुस पटापटा समजा काम करत जा जरा. माणसाला काय तर
काय आणि ही लोणचं कशाला आणत सारखं होय व?
अगं
सारखं का संपलं की भरण्या ढीग लागला, 10-12 भरण्या झाल्या त्या.
ऐक की, मी लोणचं का आणतो तुला माहिती का?
काय आणताय?
त्याच्यावरची जी नटी आहे ना, ती लईच भारी दिसतीया.
हं. ही नटी माधुरी दीक्षित आहे, हे ज्या नादी लागू नका, अमेरिकेमध्ये राहते ती.
मग बरोबर आहे का, अमेरिकेमध्ये राहते ती, भारी दिसते म्हणून आणतोय. आणि त्यातलं लोणचं तर एक नंबर चविष्ट, नादच करायचा नाही. हा.
या नटीचा नवरा तुम्हाला ठोकन.
अगं तिचं कसं तिचा नुसता फोटो बघून आणतोय मी.
आधीच असताना डॉक्टर आहे.
तिचा नवरा डॉक्टर आहे, डॉक्टर.
म्हणलं लागलं ते माधुरी दीक्षितच्या माग.
हा. नाही ग, ती लोणचं बाहेर लागतं रामबंधूचं. तिची ब्रँड एम्बेसिडर आहे म्हणून ती लोणचे भरणीवर असती. तुला तेवढं बी कसं कळत ना लोणचं? आणि लोणचं जार समजा जास्त कोण खातं घरात आपल्या?
कोण खात?
तूच खाते आणि कोण खातं? हे आज इकडे तो अंतर दाव की जरा हसताना, होय ग? आणि समजा जास्त लोणचं खाणार आहो काही, लय लोणचं खाते.
कोण खात? तर मग या फ्रीजला सुद्धा आमच्या दिव्यानं नखपालीस लावली, ही जाई नाही, कशानं कशानं काढावा.
या तुम्ही बी खात जावा.
अहो, तिचं दात घासायला होती तर
तो काही नखपालीस ह्याच्यात ठेवती, सगळं फ्रीज घाण करून टाकली.
खावाय कुठे काय झालं?
खाल्लं की दोन खाल्लं.
दोन राहिले.
माझला नाही ते तेच मी खात नसते. आता मग अशी पप्पा काय म्हणलं, हा
बरं ऐक की, हो काय हे शीतल. <laughs> आता दरक आता कसं वाटतंय?
ऐसा बिस्किट कुत्ते नाही खाते, घ्या तुमचा तुमचा माझा.
म्हणजे तू देखील <laughs> म्हणजे तुला काय म्हणायचं नाही, तुला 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 नेमकं काय म्हणायचं मला सांग?
तुम्हाला काय म्हणायचं? मी कुत्री असं म्हणायचं का?
हं?
म्हणलं
बघा बघा, ती कुठे जाऊन बसलाय, बघा बघा.
बाई कुठे जाऊन बसले? किचन कटा खाली जाऊन बसले बा. काय करावं आता सांगा.
ते म्हणलं असेल मम्मीला कुत्री म्हणायला लागलं, आपलं लांब जाऊन बसावं तिकडे, नाहीतर त्याच्याकडे बी यायची बारी कुत्रीचं पिल्ल म्हणून.
पण <laughs> या असं काय खरं नाही, स्वतःच मानायचं ही काय खरं नाही. तर मित्रांनो, असं आम्ही तुम्हाला हसवत जाईन, असं तुमचं आम्ही एंटरटेनमेंट करत जाईन. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा
आणि शेअर करा.
आणि आम्हाला असा सपोर्ट करा.
आणि असाच सपोर्ट करा. आम्ही असंच तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ काढून आम्ही रोज अपलोड करत जाईन.
व्हिडिओ
आम्हाला फक्त सपोर्ट करा बस, बाकी काही नको. तर नमस्कार.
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 Bye bye.
अगं नमस्कार करायची आपली परंपरा आहे, बाय बाय करायची नाही. नमस्कार कर.
नमस्कार.
हा, कसं करायचं नमस्कार? हा, ही आपली भारतीय संस्कृती आहे.
नमस्कार मित्रांनो.
हा, तर चला, बाय बाय.
Bye bye.
नमस्कार.
आता इतकं बाय बाय नका म्हणलं, बाय बाय.
नमस्कार म्हणलो ना मी बी. हा, चला.
चला, नमस्कार, बाय बाय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये.
हम्म.